सर्वांना बोला. महाबोधी विहार मुक्त कर मोर्चाबद्दलचं आणि आज दिलेल्या निवेदनबद्दलचं तुम्हाला काय वाटतं?
तर महाबोधी विहार ही आमची अस्मिता आहे. आमचीच नव्हे तर सर्व जगाची ती अस्मिता आहे. आणि या जगाच्या अस्मितेवरती जो हक्क अधिकार इतर धर्मीय गाजवीत आहेत, तर त्याच्या विरोधात आमच्या बौद्धांच्या ताब्यात ते बुद्ध विहार यावे यासाठी हा आम्ही विहाराच्या मुक्ती मोर्चासाठी सहभाग नोंदवत आहोत.
महाबोधी विहार मुक्त करण्याचं जे आंदोलन आहे किंवा हा जो मोर्चा आहे, इथे येऊन एक वेगळी प्रेरणा मिळाली आहे आणि कुठेतरी असे एक आशा जागृत झाली आहे की महाबोधी विहार जे आहे, जी आमची अस्मिता आहे, आमची आन बान शान आहे आणि आमचा ज्याच्यावर अगदी उचित असा हक्क आहे, तर ते आमच्या ताब्यात जे आहे ते मिळालंच पाहिजे आणि ते मिळणारच अशी आम्हाला अगदी दृढ असा आमचा संकल्प आहे. आणि
मुक्त विहारासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. तर हे जे विहार आहे हे बुद्धांचं अस्मितेचं खूप महत्त्वपूर्ण श्रद्धास्थान आहे आणि हे आमच्या ताब्यात यावं ही अशी आमची अभिलाषा आहे आणि हे आलंच पाहिजे, कारण इतर जे मंदिरं आपण पाहतो तर त्या ठिकाणी त्या धर्मियांच्या लोकांचा त्याच्यावरती अधिकार आहे आणि म्हणून हे जे बुद्ध विहार आहे, महाबोधी विहार आहे, तर इथे हिंदू लोकांनी जो त्यांचा कब्जा करून ठेवलेला आहे तर तो बुद्धांच्या स्वाधीन करून द्यावा. जसं ज्या पद्धतीने इतर मंदिरं जे आहे ते त्यांच्या त्या त्या धर्मियांच्या ताब्यात आहे, त्याच पद्धतीने आमचं जे विहार आहे हे आमच्या ताब्यात असावं, ही सरकारला आम्ही इथे विनंती करणार.
पूर्ण जय भीम. जसे आपण सर्वांनाच असं वाटतं आहे की महाबोधी विहार मुक्त झाला पाहिजे, तर तो झालाच पाहिजे. आणि आम्ही देखील युवक आहे आणि युवक असून आम्ही ह्या आंदोलनामध्ये, ह्या मोर्चामध्ये जो सहभाग घेतला आहे, तसंच आम्हाला असं वाटत आहे की आमच्या समाजातील किंवा ज्यांनाही असं वाटतं की महाबोधी विहार जो हा मुक्त झाला पाहिजे, त्या सर्व युवकांनी सहभाग घेतला पाहिजे. बाबासाहेबांनी युवकांसाठी काय केलं आहे हे विसरलं न पाहिजे आणि त्याच पद्धतीने बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने आपल्यासाठी केलेलं आहे त्याच याच्याने, त्याच ताकदने, त्याच शक्तीने आपण ह्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि महाबोधी विहार मुक्त केलंच पाहिजे.
आजच्या आंदोलनाविषयी तुमचं वैयक्तिक मत?
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज समस्त बौद्ध समाज सह तालुका च्या वतीने माननीय जिल्हा उपप्रमुख जितेंद्र पाटील साहेबांना आपण या ठिकाणी एक निवेदन दिलेलं आहे. ते महामहिम राष्ट्रपती भारत सरकार द्रौपदी मुर्मू यांच्या नावे आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर हे जे काही निवेदन आहे, या निवेदनाच्या माध्यमातून महाबोधी विहाराच्या मुक्तीच्या संदर्भामधून जे बुद्धगयेमध्ये आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून हे सर्व स्तरावरून हे आंदोलन भारतातच नव्हे तर जगभरातून अशा पद्धतीचा पाठिंबा या मुक्ती आंदोलनासाठी मिळत आहे. त्याचाच एक भाग म्हणून भुसावळ तालुक्याच्या वतीने आपण सर्व बंधू आणि भगिनी, त्यामध्ये त्रिरत्न बौद्ध महासंघ सुद्धा एक भाग घेऊन आज या ठिकाणी या आंदोलनामध्ये सम्मिलित झालेला आहे. आदरणीय जितेंद्र पाटील साहेब यांच्यासोबत आमची या ठिकाणी देण्यात आली.